उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. रोजच्या जगण्यात आपण कसेही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरे आणि काय चूक हे या गोष्टी आपण ठरवणे अत्यंत गरजेचे आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे विचार आपल्याला प्रेरणा देणारे आणि सकारात्मक ऊर्जा देणारे आहेत. त्यामुळे स्वामी महाराजांची अशी आज्ञा आहे की त्यांच्या प्रिय भक्तांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करावा. जो असे कारण सर्व सृष्टीची अकारणे, जो लावी भक्तासी भुलवी मनाच्या दंभ युक्तीशी, असा अविनाशी माझा स्वामी. विश्वास जिथे संपते मर्यादा तिथूनच आपली स्वामी महाराजांची साथ सुरू होते. जाणीव ठेव बाळा शुद्ध मनासी, काय व्यर्थ बरळतो, कशाची असो भूक त्यासी, तू पुढे काय ठेवितो. बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अडचणी आयुष्यात नाही तर मनात आहे. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून आपली संमती दर्शवा. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक मी होऊ देणार नाही बाळा, कारण मी तुझा लाडका देव आहे आणि तू माझा प्रिय भक्त आहेस. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल तुम्ही कधी विसरू नका. मी आहे ना बाळा तुझ्या पाठीशी, तू कशाला करतो चिंता उगाची. शुद्ध अंतकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येतोच. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. त्यामुळे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे तीनदा तुम्ही टाईप करा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करा.
माणूस विचार करतच असतो, पण ते विचार चांगले असावेत आणि त्याची दिशा चांगली असावी हे महत्त्वाचे. थोर व्यक्तींचे विचार हे आपल्या जगण्याला एक प्रकारचे दिशाच देत असतात. श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरुस्थानी मानणारे अनेक आहेत, पण त्यांची भक्ती करायला त्यांना वेळ नसतो. स्वामी महाराज असे म्हणत नाही की बाळा तू तासन तास बसून माझी भक्ती कर, तुला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तू माझे नामस्मरण करू शकतो, मला माझे तू ध्यान करू शकतोस. बाळा, जिथे नाम आहे तिथे मी आहे. नामावर प्रेम करणे म्हणजेच माझ्यावर प्रेम करणे होय. सहमत असाल तर love you God असे टाईप करा. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत, ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. तुम्ही नाम घेता म्हणूनच मी तुमच्या मागे पुढे चालतो बाळा, माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवा. विश्वास असल्यास हा संदेश तुम्ही अशा 5 व्यक्तींना शेअर करा, जेणे की तुम्हाला माझे आशीर्वाद भरभरून प्राप्त होतील, भाग्यवंत ठराल. अरे जो नुसता नामात राहीन त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेल. विश्वास ठेव माझ्यावर. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. तू माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू शकतोस. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरं जायचं असतं बाळा. कितीही वाईट प्रसंग आला, कितीही संकटे आली तरी तू हार मानू नकोस. न डगमगता तू त्या संकटांचा सामना कर. मी तुझ्या पाठीशी आहे बाळा, अखेरच्या श्वासापर्यंत मी तुझी साथ सोडणार नाही. कोणी नावे ठेवली तरी थांबायचं नसतं, आपलं आपलं चांगलं काम करायचं असतं. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते आणि ते माझे प्रिय बनतात बाळा. तुलाही जर माझं प्रिय बनायचं असेल तर लगेच ह्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि राजाधिराज योगीराज असे टाईप कर. बाळा, तू कर मत फिक्र जो हुआ नहीं, मैं करूंगा वो जो तूने सोचा ही नहीं. सुख इतकेच द्या जेणेकरून अहंकार येणार नाही आणि दुःख इतकेच द्या की देवावरील आस्था उडणार नाही. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही बाळा, सर्व काही शक्य होते. सहमत असाल तर जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त आणि फक्त स्वामी समर्थ असे टाईप करा.
असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. बाळा, मनशांती मिळविण्यासाठी आणि एकाग्रता आणण्यासाठी अनेक जण बऱ्याचदा स्वामींच्या मठात नामस्मरण करण्यासाठी जातात, पण तुम्ही शुद्ध अंतकरणाने आहे त्या ठिकाणी नामस्मरण करा. संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. बाळा, मी हे पाहत असतो की माझ्या भक्ताचा माझ्यावर किती विश्वास आहे. संकट काळातही तो माझे नामस्मरण करतो का? अरे, दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला सुद्धा टाकीचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातील मानव मूर्ती बनण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावेच लागतील. बाळा, तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही दैवत्व येते. तुमची अंधश्रद्धा नसेल तर मानवी रूपातील पशुत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकून तुमची कठपुतळी करत असतो. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना तुम्ही जगाला सांगत बसू नका. समाधानी राहा, सुखी व्हाल. भक्ती करा, मुक्ती मिळेल. ध्यान करा, ज्ञान मिळेल. प्रार्थना करा, प्रगती मिळेल. मीपणा सोडा, मोठे व्हाल. व्यसन सोडा, शांती मिळेल. सहाय्य करा, सोबत मिळेल. कला शिका, अमर व्हाल. दान करा, धन मिळेल. त्याग करा, आत्मानंद मिळेल. श्रम करा, सुख मिळेल. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त आणि फक्त स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा. श्री स्वामी समर्थ.